कमी साहित्यात अगदी jhatpat होणारे बीटचा वापर करून आज आपण गव्हाच्या पिठाचा पौष्टिक cake बनवणार आहोत. मुलांना किंवा मोठ्यांना बीट डायरेक्ट खाणे जास्त आवडत नाही, तर बीटपासून असे वेगवेगळे पदार्थ केले तर ते मात्र जास्त आवडीने खाल्ले जाते. तर हे मऊ लुसलुशीत जाळीदार असे बीट cake तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि cake आवडला की एक लाईक मात्र नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा cake बनवण्यासाठी आपल्याला हे चारच साहित्य लागणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. त्यामध्ये 1 कप दूध, 1 कप साखर घ्यायचे आहे, तसेच अर्धा कप तूप लागणार आहे. सर्व मिश्रण घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला बीटचा वापर करायचा आहे. बीटाची साल काढून त्याचे तुकडे करून तेही मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. चिमूटभर मीठ घ्यायचे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर इथे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. इथे एका बाउलमध्ये मी एका चाळणीवर 1.5 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेणार आहे. चाळून घेतल्यामुळे cake जाळीदार होण्यास मदत होते. त्यानंतर त्याच चाळणीत आपण हे बीटचे मिश्रण ओतायचे आहे आणि तेही व्यवस्थित गाळून घ्यायचे आहे, कारण मिक्सरला लावले तरी बीटचे छोटे छोटे तुकडे हे शेवटी राहतातच. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचे. केकचे बॅटर नेहमी एकाच दिशेने फेटायचे आहे. आता हे मिश्रण थोडा वेळ बाजूला ठेवू. आता गॅसवर मी भाकरीचा लोखंडी तवा ठेवलेला आहे. त्यामध्ये एक प्लेट किंवा स्टँड ठेवायचे. आता त्यावर झाकण ठेवून मोठ्या गॅसवर 10 ते 15 मिनिट हा तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम होईपर्यंत आपण इकडे पूर्वतयारी करूया. त्यासाठी मी इथे कुकरमधील डबा घेतलेला आहे. त्याला सर्व बाजूनी तूप लावून घ्यायचे किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल तरी तेही तुम्ही वापरू शकता. तर आता हे मिश्रण पाहूया. मिश्रण थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं दूध घालणार आहे.
आता याची कन्सिस्टन्सी पहा, अशी पाहिजे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर 2 चमचे दूध घालून परत हे मिश्रण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रणची कन्सिस्टन्सी ही जास्त पातळ नको, तसे केल्याने cake मध्येच बसला जातो आणि कडेने फुगतो. त्यामुळे केकचे मिश्रण जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. आता हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आता लगेच हे मिश्रण भांड्यात ओतायचे आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी असल्यामुळे आपला cake बसला जात नाही तर फुलून येतो. आता हा डबा 4 ते 5 वेळा टॅप करून घ्यायचा आहे. असे केल्याने त्यातील हवा किंवा एअर बबल्स बाहेर पडण्यास मदत होते. आता यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी बदामाचे काप बारीक करून घातले आहे. आता तव्यावरील झाकण एखाद्या कापडाने काढून घ्यायचे आहे आणि हे भांडं अगदी अलगद तव्यावर ठेवायचे आणि वरून झाकण लावून मंद आचेवर 40 ते 50 मिनिट हा cake बेक करून घ्यायचा आहे. इथे बरोबर 40 मिनिट झाले आहेत. आता झाकण उघडून पाहूया. cake अजून थोडासा कच्चा आहे, तर अजून 5 ते 10 मिनिट हा cake मी बेक करणार आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर मी चेक करून पाहिले तर आपला cake पहा किती मस्त दिसत आहे. वासही अगदी मस्त सुटला आहे. तुमच्या गॅसच्या फ्लेमवर cake बेक होणे अवलंबून असते, त्यामुळे कमी जास्त वेळ लागू शकतो. तुम्ही 25 ते 30 मिनिटांनंतर एकदा चेक करून पाहायचेच. केकचं भांडं खाली काढून त्यावर एक कोरडं कापड घालायचं, त्यामुळे आपला cake वरून कडक बनत नाही. आता cake पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. इथे cake पूर्णपणे थंड झाला आहे. आता मी याच्या कडा सैल करणार आहे. आता हा cake मी काढून घेते.
तर तुम्ही बघू शकता आपला cake अगदी सहज निघाला आहे.
तर इथे
मस्त आणि जाळीदार असा बीटचा cake आपला तयार झाला आहे. जाळीदार, मऊ, लुसलुशीत असा आपला cake अगदी खमंग बनतो. तर पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होणारा हा बीटचा cake तुम्ही लगेच करायला घेऊ शकता. तर मंडळी, बीट हे प्रथिने, निरोगी चरबी, फोलेट, मॅग्नेशियम, लोह, तांबे, फायबर आणि व्हिटॅमिन सी याचा उत्कृष्ट स्रोत आहे. तसेच शरीरातील हिमोग्लोबिन योग्य राहण्यास मदत होते. बीटमध्ये कॅलरीज कमी असतात. त्याचबरोबर जीवनसत्वे व खनिजे यासारखे पोषक तत्व भरपूर असल्याने त्याच्या सेवनाने शरीराला ऊर्जा मिळते. तर तुम्हाला आजची ही बीट घालून केलेल्या गव्हाच्या पिठाचा पौष्टिक cake ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. थोडी जरी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व मैत्रिणींना शेअर करा. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन किचन टिप्स आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.